हॅलो मित्रांनो, काय म्हणताय, काय चाललंय? सगळे मजेत आहेत ना? बरं, आता आमच्याकडे आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह जो चालू आहे त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आज दीपोत्सव आहे. शेवटचा दिवस म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. हनुमान जयंतीला आमच्या इथे मोठी जत्रा भरली जाते. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दीपोत्सव दाखवतो आणि त्यानंतर आपला हनुमान जयंतीच्या यात्रेचा मस्त मोठा ब्लॉग येणार आहे, तो तुम्ही सर्वांनी आवर्जून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Okay, bye bye, see you, take care.
यानंतर पसायदान होईल. सगळ्यांनी शांतता राखायची आणि पसायदान गात असताना आपल्याजवळ असलेल्या मेणबत्तीच्या ज्योतीकडे बघायचं. आता विश्वा देवे
काकडारती माझा कृष्ण सभागिया.
आरती करिता तेज प्रकाश नयने, तेणे तेज विनला एका एकी जनार्दनी, तेणे तेज विनला एका एकी जनार्दनी.
काकडारती माझा कृष्ण सभागिया. काकडारती माझा कृष्ण सभागिया.
चराचर मोहर रे तुझी मूर्ती पहावया, चराचर मोहर रे तुझी मूर्ती पहावया.
काकडारती माझा कृष्ण सभागिया. काकडारती माझा कृष्ण सभागिया.
भक्तीची पोटी मोदका कडा ज्योती, काकडा ज्योती पंचप्राण दिवे. या महाराष्ट्राचा जाणता राजा ज्यांनी हिंदवी स्वराज्य संस्थापनेकरता.